पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचा कचरा वाहतूक करणाऱ्या डंपर गाडीने रस्त्यावरून जाणाऱ्या वयोवृद्ध व्यक्तीला चिरडले. या अपघातात व्यक्तीचा डोक्याला जबर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना सकाळी 11 वाजेच्या सुमारास साईनगर Dehurod येथील साई मंदिरासमोर घडली. सदर घटनेची माहिती मिळताच Dehurod पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अशोक जाधव, राहणार साईनगर Dehurod असा मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचे नाव आहे. जाधव हे साईनगर येथील साई मंदिरात दर्शनासाठी जात होते, त्यावेळेला हा अपघात घडला. डंपर क्रमांक MH 14 KQ 8772 या वाहन व वाहन चालक बाळासाहेब गायकवाड, वय 35, राहणार दत्तनगर निगडी यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी YCM रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पुढील तपास Dehurod पोलीस करत आहे. मृत्युमुखी पडलेल्या अशोक जाधव यांच्या घरची आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्याने त्यांच्या घरच्यांना योग्य मोबदला मिळावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या वंदना तरस, जनसेवक निलेश तरस व सामाजिक कार्यकर्ते बाप्पू कातळे यांनी केली आहे.
नगरपालिकेची कचऱ्याची गाडी आणि आमच्या इथला एक जाधव म्हणून, अशोक जाधव म्हणून एक 60-65 वर्षाचा रहिवासी नेहमीप्रमाणे नाश्ता केल्यावर फिरायला जात असतो. तर तो फिरायला निघाल्यानंतर तर कचऱ्याची मोठी गाडी, हायवासारखी मोठी गाडी होती आणि समोरचा माणूस तो काय फोनवर होता का कशावर होता माहिती नाही आहे, पण समोरचा माणूस त्याला दिसला नाही. त्यांनी पहिल्या चाकाखाली त्याला चिरडून टाकला, त्याचा अगदी भेजा बाहेर काढला. आमची एवढीच मागणी आहे की ह्या ज्या अशा गाड्या आहेत तेवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या न पाठवता छोट्या गाड्या पाठवा. आणि इथं जवळ जवळ जिथं ॲक्सिडेंट झाला तिथंच शाळा आहे नारायण गुरु मंदिरची आणि तिथून मुलं सतत येत असतात, त्याच्यामुळं छोट्या गाड्या पाठवा. आणि ज्या व्यक्तीचा त्यांनी असा ॲक्सिडेंट केला आहे की त्यांच्या घराला काहीतरी मोबदला म्हणून भेटायला पाहिजे, कारण की ते खूप गरीब लोक आहेत.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.